केंद्र सरकारने यावर्षी नाफेडच्या माध्यमातून, एन सी सी एफच्या माध्यमातून पाच लाख टन कांद्याचं बफर स्टॉक केला आहे. असं कागदोपत्री जरी नाफेडचा आणि एन सी एफचा कांदा पाच लाख टन घेतल्याचं सरकारकडून सांगितलं जात आहे, प्रत्यक्षात मात्र ह्या कांदा खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार, बोगसगिरी झाल्याचं स्वतः शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांचा कांदा न घेता यामध्ये काही ठराविक बाजार समित्यांमधून व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला कांदा व आधीच स्वस्त दरात त्या नाफेड एन सी सी एफचा कांदा खरेदी करणाऱ्या शेतकरी उत्पादक कंपन्या, शेतकरी उत्पादक कंपन्यांचे महासंघ यांनी हा स्वस्तातला कांदाच नाफेडच्या आणि एन सी सी एफच्या खरेदीमध्ये कागदोपत्री दाखवल्याचं अनेक शेतकऱ्यांनी कांदा संघटनेकडे तक्रारी केल्या होत्या. आता गेल्या दोन दिवसापासून नाशिक व महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियावरती ह्या नाफेडच्या बोगसगिरी झालेल्या कांदा खरेदीची यादी व्हायरल होत आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला संशय याला कुठेतरी बळकटी मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून मागणी करण्यात येत आहे की केंद्र सरकारने जोपर्यंत या वर्षी बफर स्टॉकमधील कांदा हा ज्या ज्या गोडाऊनमध्ये आहे त्याची रियालिटी चेक केली पाहिजे, त्याची प्रत्यक्षात पडताळणी केली पाहिजे आणि हा संपूर्ण खरेदीचा जो गैरप्रकार आहे याची चौकशी ईडी आणि सीबीआय मार्फत करावी, याचं पत्र केंद्रीय पथकाला दोन महिन्यापूर्वीच कांदा संघटनेकडून देण्यात आलं आहे. तर ती आता चौकशी होणं तात्पर्यानं गरजेचं आहे. तात्काळ ती चौकशी झाली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना व महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांकडून ह्या संपूर्ण गैरप्रकाराच्या विरोधात मोठ्या तीव्र स्वरूपाचं राज्यव्यापी, देशव्यापी आंदोलन केले जाईल याची नोंद सरकारने घ्यायची आहे. आणि ही कांदा खरेदी नाफेड आणि एन सी सी एफची जो काही बफर स्टॉक आहे महाराष्ट्रात असेल किंवा वेगवेगळ्या राज्यांमध्ये असेल याची आत्ता तात्काळ चौकशी केली पाहिजे आणि खरोखर तितका स्टॉक आहे की तितका कांदा खरेदी केला आहे की याची पडताळणीच झाली पाहिजे. त्याचनंतर हा कांदा बाजारात नाफेडने आणावा, एन सी सी एफने आणावा, सरकारने यासाठी ही तत्काळीची चौकशी करावी अशी मागणी कांदा उत्पादक संघटनेकडून आम्ही करत आहोत. आणि त्याही पलीकडे सर्वात महत्त्वाची मागणी की जोपर्यंत कांद्याच्या शेतकऱ्यांना कांद्याचे दर हे प्रति क्विंटल सहा हजार सात हजार यापेक्षा अधिक मिळत नाही तोपर्यंत सरकारने आपला बफर स्टॉक हा बाजारातच आणू नये ही एक मागणी कांदा संघटनेकडून केली जात आहे.